जय शिवराय. आज तुषार भाऊ यांचा वाढदिवस, तर त्याच्या निमित्ताने ते आपल्या बेघर बांधवांना जेवणाची पंगत वाढण्यासाठी आज या ठिकाणी आले. तर भाऊंना मी आपल्या सगळ्या बेघर बांधवांच्या वतीने वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि ते आज वेळात वेळ काढून त्यांचा पूर्ण मित्रपरिवार घेऊन आज या ठिकाणी आले. तर खरंच आपण जे काम करतो, आता इथं तुम्ही पाहताय सगळे लोक जेवायला बसले, तर जे कधी काळी आपलं आयुष्य रोडवर जगत असतात, ज्यांना आपलं म्हणणारं कोण नाही, आपण रोज ते काम करू शकत नाही, पण अक्षय आज छत्रपती शिवरायांच्या मूर्तीपुढे आज आपण हे काम करतोय महादेवांच्या आशीर्वादाने, तर त्यालाही हातभार लावणे आपल्या सगळ्यांचं काम आहे. आणि हे काम येत आल्यावरच कळतं का नक्की काय काम आहे बाबा, ते किती त्रास सहन करावा लागतो किंवा बाकीच्या गोष्टी. तर भाऊ आज आले, स्वतः हे काम पाहिलं, आता ते जेवणही वाढतील आपल्या बेघर बांधवांना. तर भाऊही दोन शब्द बोलतील, त्यांना का वाटलं इकडे यावं.
अक्षय भाऊंचं काम आम्ही बऱ्याचदा व्हिडिओच्या माध्यमातून बघितलं होतं. गेल्या वर्षी देखील आम्ही इथं आलतो. अतिशय असं एक उत्कृष्ट असं काम करणारं एक युवा तरुण आम्हाला वाटला, काहीतरी युवा तरुण असं व्यवस्थित काम चालू आहे, चांगलं कार्य चालू आहे. त्यामुळे असं वाटलं छोटीशी आपली मदत करावी अक्षय भाऊपाशी जाऊन. थोडंसं आपलं वाढदिवसानिमित्त दुसरी माणसं असं दुसरीकडे पार्ट्या करतात, काय करतात, त्यापेक्षा सर्वसामान्य एकेकाळी रोडवरती जगणारे माणसं आज अक्षय भाऊच्या माध्यमातून ते चांगल्या घरामध्ये राहत आहे, त्यांसाठी थोडीफार मदत करावी अशी आमची भावना झाली व माझा सर्व मित्र परिवार घेऊन मी अक्षय भाऊंपाशी आलो.
अजून कोण काय बोलतो? बोलतोय विशाल.
आमचे मित्र तुषार पडळकर यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज या आश्रमास भेट दिली व एक छोटासा प्रयत्न त्यांना अन्नदान करण्याचा या ठिकाणी अवलंबिला. खरोखरच आज मी प्रथम या ठिकाणी आलेलो आहे, परंतु ही समाजसेवा पाहता आज खरोखरच छत्रपती शिवरायांचा जो काही विचार होता आणि जो वारसा होता तो विचार अक्षय भाऊ पुढे नेत आहेत, याचा खरोखर माझ्या मनाला खूप आनंद झाला आणि त्यांचे कार्य असेच वृद्धिंगत व्हावं अशी ईश्वरचरणी आणि शिवाजी महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
तर आपणही व्हिडिओ पाहिला तर भाऊंना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या. ते आज वेळात वेळ काढून खरंच आज आपल्या ह्या बेघर बांधवांना भेट देण्यासाठी, जेवण वाढण्यासाठी आले. तर आपणही खरंच ज्या लोकांना अन्नदानाची गरज आहे किंवा मदतीची गरज आहे, तुम्ही जरी या ठिकाणी नाही येऊ शकले तर तुमच्या भागात थोडं चांगलं काम चालू असेल त्या ठिकाणी तुम्ही मदत करा, जेणेकरून आपली एखादी मदत एखाद्याचं आयुष्य बदलू शकते. विचार करा. त्याच्यामुळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो का हे काम. आता ते ज्या वेळेस इथं आले तेव्हा त्यांना काम कळतं. आता एक बाबा आहे, त्या दिवशी पूर्ण पाय सडलेला, त्यांना घेऊन आलो आपण, आता त्यांच्यावर उपचार चालू. मग इथं आल्यावर रोडवर जे आयुष्य जगत असतात हालाकीच्या ह्याच्यात, तर तेच थोडं आपण त्यांना चांगलं करायचा प्रयत्न आपल्या छत्रपती शिवरायांच्या आशीर्वादाने करतोय. तर योगेश दादा माकम मित्र परिवार व आपल्या शिवऋण युवा प्रतिष्ठानच्या वतीने मी परत एकदा भाऊंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. त्यांच्या मित्र परिवाराचं खूप खूप मनापासून धन्यवाद देतो आणि असंच त्यांनी भाऊंच्या सोबत कायम खंबीरपणे पाठीशी उभं राहावं हेच आजच्या दिवशी सदिच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय संभाजीराजे.